नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे शहात्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे शहात्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे त्र्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे सव्वीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार एकशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चौऱ्याण्णव रुपये. पुढील पीक आहे मोहरी. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे चोपन्न रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.